हे बघा रे, हे आता पूर्ण काम बोले टिपऱ्या घेऊन झाले.
हे चांगलं तयार केलं ना.
10 10 आपण खाली बेस करू 10.
हा, कसं बेस करा. 10 10 10चा नाही पूर्ण. एक 10 आणि एक बाजू केली पाहिजे. 10 आणि 8चा कर. 10 बाय 8, 10च्या 2.
पेन पेन्सिल स्टँड आपलं बनवून झालं आहे. आता आपले जे चार ग्रुप आहेत त्या चार ग्रुपमध्ये वेगवेगळं, ह्या ग्रुपमध्ये तुळशी वृंदावन करायला सांगितले, मी यांच्याकडून करून घ्यायचं. या ग्रुपला पाळणा तयार करायला सांगितलं आहे, म्हणजे यांच्याकडून पाळणा तयार करून घ्यायचा.
स्मूथ काम पहिले.
या ग्रुपला आकाशकंदील, आकाशकंदीलचं स्ट्रक्चर आहे ना ते यांच्याकडनं बनवून घ्यायचं. आणि ह्या ग्रुपकडून ट्रॉफी, क्रिकेटची ट्रॉफी असते ना ती. अशा प्रकारे चार ग्रुपमध्ये चार वेगवेगळ्या प्रकारचे आर्ट आपण मुलाकडून करून घेऊया. त्यांना कसं करायचं आर्ट ते शिकूया वेगवेगळं. ही ट्रॉफी चालली करायची. इथं तुळशी वृंदावन, इकडं आकाशकंदील करायचं चाललंय. या साईडला पाळणा. ट्रॉफीसाठी स्टँड बनवून झाले. हे खूप किचकट काम आहे कंदीलचं स्ट्रक्चर करायचं.
इथली मुलं हुशार आहेत, बघा त्याने कसं तयार केलं स्वतः. आजच्या चौथ्या दिवसाच्या शेवटी आपलं अर्धं काम झालं आहे. आता राहिलेलं उद्या, आणि उद्या आपलं शेवट करायचं आहे.
उद्या वेळेवर यायचं सगळ्यांनी ना.
चला बाय बाय.
कर ना अजून पटापट कर. अजून किती करायचे? 3 कर. 4 3 12, अजून 12. त्या बापाचे 12 पुढे.
5 दिवसामध्ये बराच बदल झाला आहे. म्हणजे बऱ्यापैकी मुलं शिकलेत की बांबू आर्ट कसं बनवायचं ते. हे जे चौकोन केलेत ना ते सर्वांचं माप एकसारखं पाहिजे. थोडं जरी वर खाली झालं तरी ते जे आकाशकंदीलचं स्ट्रक्चर आहे ना ते जुळत नाही. त्यासाठी एकदम परफेक्टच करावं लागतं.
जरा कपडा सगळ्यांना जरा हे वरती पकडा.
हे बघा, जुळले बरोबर. त्याला चिपकवायचं. ट्रॉफी आता बऱ्यापैकी बनवून झाले बघा. आणि कंदीलचं स्ट्रक्चर पण. तुळशी वृंदावन पण झाले बनवून. हा पाळणा. तरी चारही ग्रुपचे चार वेगवेगळ्या प्रकारचे बांबू आर्ट तयार करून झालेत. तुळशी वृंदावन, हा पाळणा, ही ट्रॉफी आणि आकाशकंदील, हे सर्व मिळून 5 दिवसाचे हे 8 आर्ट. खूप छान वाटलं या शाळेमध्ये येऊन. हे शाळेतले 5 दिवस खूप सुंदर गेले. इथले सर्वच मुलं एकदम हुशार आहेत. इतक्या कमी वेळात कितीतरी चांगल्या प्रकारे मुलांनी हे बांबू आर्ट बनवलं आहे.
गुड इव्हिनिंग सर्वांना. माझे नाव जागृती प्रमोद जाधव. PM Shri Jawahar Navodaya Vidyalaya Satara येथे PM Shri activity अंतर्गत कंडक्ट करण्यात आलेल्या बांबू वर्कशॉप याच्यामध्ये आम्हाला खूप छान छान माहिती सांगितली आणि त्यामध्ये पहिल्या दिवशी आम्हाला Sumit Jambhale सरांनी बांबू विषयी माहिती दिली आणि ते कटिंग आणि पेस्टिंग कसं करायचं ते शिकवलं. त्यानंतर 2 दिवस आम्ही पेन स्टँड केलं आणि थोड्या दिवसांच्या गॅपनंतर आम्ही पुन्हा एकदा वेगवेगळ्या वस्तू तयार केल्या. त्यामध्ये आम्हाला Sumit Jambhale सरांनी आणि त्यांच्याबरोबर आलेल्या गीता मॅडमनी खूपच मदत केली आणि ही ॲक्टिव्हिटी कंडक्ट करण्यासाठी मी प्रिन्सिपल मॅडमची आणि हद्दा सरांची खूप खूप आभारी आहे. आणि त्याचबरोबर आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी Sumit Jambhale सर आणि गीता मॅडम यांचेही आभार. धन्यवाद.
नमस्कार. आज आपल्या शाळेमध्ये बांबू आर्ट वर्कशॉप आयोजित केलेला आहे. एक 27 तारखेला हे वर्कशॉप सुरू करण्यात आलं. पहिल्या दिवशी Sumit Jambhale सर आणि गीता मॅडमनी आणि हद्द सरांनी बांबूबद्दल खूपच माहिती सांगितली. त्यानंतर त्या दिवशी आम्ही कटिंग केली. त्यानंतर 2 दिवस आम्ही पेन स्टँड बनवले. पेन स्टँड बनवताना आम्हाला खूप मजा आली आणि आमच्या स्किल्स पण वाढल्या. तर चार चार प्रकारचे पेन स्टँड बनवले. त्यानंतर आम्ही दुसऱ्या वेळेस वेगवेगळ्या वस्तू बनवल्या. त्यात आम्ही आकाशकंदील बनवला. आकाशकंदील बनवताना आम्हाला खूप मजा आली आणि ह्या वर्कशॉपमुळे आम्हाला खूप काही शिकायला भेटलं. यासाठी मी प्रिन्सिपल मॅम आणि हद्द सरांचा आभारी आहे आणि Sumit Jambhale सर आणि गीता मॅडमनी पण आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलं.
इथं शाळेमध्ये बांबू आर्ट शिकवलं त्याबद्दल ही आपल्या कामाची पोच पावते. त्याचबरोबर आपली एक संस्था आहे संकल्प फाउंडेशन नावाची, त्या संस्थेतर्फे हे आपल्या शाळेला संस्थेची दिनदर्शिका आणि श्रीमद भगवद्गीता देण्यात आली. धन्यवाद. अशा प्रकारे आपलं 5 दिवसाचं बांबू वर्कशॉप चांगल्या प्रकारे पार पडलं.